1 जून रोजी लोकसभा निवडणुकीच्या 7व्या टप्प्यातलं मतदान पार पडणार आहे. त्याआधी म्हणजेच 30 तारखेला 7 टप्प्यातील मतदान होत असलेल्या ठिकाणी आचारसंहिता लागली आहे. प्रचाराच्या तोफा थंडावल्याचं पाहायला मिळालं. प्रचार संपल्यानंतर पंतप्रधान मोदी 30 मे रोजी संध्याकाळी कन्याकुमारी येथे पोहोचले. कन्याकुमारी येथील विवेकानंद रॉक मेमोरियलच्या ध्यान मंडपमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे 45 तासांचे ध्यान सुरू झाले आहे. 45 तास अन्नाच्या कणालाही शिवणार नाहीयेत. 1892 मध्ये स्वामी विवेकानंदांनी जिथे ध्यान केले त्याच ठिकाणी मोदी ध्यान करत आहेत. पंतप्रधानांच्या ध्यानधारणेचे फोटो समोर आलेत, त्यांच्या बातम्याही यायला लागल्यात, पण यावर विरोधकांकडून टीका सुरू झाली आहे. विरोधकांचा आरोप आहे की आचारसंहिता चालू असताना नरेंद्र मोदींचा ध्यानधारणेचा कार्यक्रम हा एक पॉलिटिकल स्टंट. या टीकेमुळे खरंच मोदींनी आचारसंहितेचे उल्लंघन केले आहे का, याबाबत आपण माहिती जाणून घेणार आहोतच. सोबतच पंतप्रधान मोदींनी ध्यानधारणेसाठी कन्याकुमारीचीच का निवड केली, मोदींच्या ध्यानधारणेचा निवडणुकीवर किंवा दक्षिण भारतात काय परिणाम होऊ शकतो आणि या ठिकाणाचं आणि महाराष्ट्राचं काय कनेक्शन आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी प्रगत देसाई आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक आठवण म्हणून तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे सर्व महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ध्यानधारण हे समीकरण या आधीच्या निवडणुकीतही पाहायला मिळालं. 2014च्या निवडणूक प्रचाराच्या शेवटी नरेंद्र मोदींनी प्रतापगडाला भेट दिली होती. त्यावेळी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारल्यानंतर विश्रांती घेतल्याचं विधान त्यांनी केलेलं. त्यानंतर नरेंद्र मोदी सत्तेत आले. 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण केल्यानंतर 2019च्या निवडणुका लागल्या. 2019चा प्रचार संपल्या संपल्या नरेंद्र मोदी उत्तराखंडमधील केदारनाथ येथे गेले आणि तेथील रुद्र गुहेत त्यांनी ध्यानधारणा केली. दोन्ही वेळेस त्यांच्या या कृतीची बरीच चर्चा झाली आणि त्यांच्यावर टीकाही झाली. यावेळेस त्यांनी ध्यानधारणेसाठी निवडलेलं ठिकाण हे विशेष आहे. जिथं मोदी ध्यानाला बसले तिथंच स्वामी विवेकानंद यांनी देखील 3 दिवस ध्यानधारणा केलेली. यंदा त्यांनी कन्याकुमारीचीच निवड का केली असा प्रश्न केला जातोय. त्याचं उत्तर म्हणजे कन्याकुमारीच्या रॉक मेमोरियल येथे ध्यान केल्यानंतर स्वामी विवेकानंद यांनी भारतासाठीचे आपले विचार व्यक्त केले होते. या जागेचा स्वामी विवेकानंद यांच्यावर फार प्रभाव पडला होता. ज्या प्रकारे सारनाथी भूमी गौतम बुद्धांच्या जीवनातील महत्त्वाच्या दुवा मानली जाते, त्याच प्रकारे कन्याकुमारीतील टेकड्यांचे विवेकानंद यांच्या आयुष्यात अनन्यसाधारण महत्त्व असल्याचे सांगितले जाते.
देशभरात प्रवास केल्यानंतर स्वामी विवेकानंद या ठिकाणी आले होते. त्यांनी 3 दिवस या ठिकाणी ध्यान केलं होतं. आता विवेकानंद रॉक मेमोरियल या जागेबद्दल बोलायचं झाल्यास हे वावथुराईच्या मुख्य भूमीपासून सुमारे 500 मीटर अंतरावर असलेले एक स्मारक आहे. एक लोकप्रिय पर्यटन स्थळ देखील आहे. विशेष म्हणजे हे स्मारक एका मोठ्या खडकावर आहे. अरबी समुद्र, बंगालचा उपसागर आणि हिंदी महासागर या 3 समुद्रांनी वेढलेला आहे. 1892 मध्ये स्वामी विवेकानंद ध्यान करण्यासाठी याच खडकाळ बेटावर पोहून गेले होते. नरेंद्र मोदी नेहमीच स्वामी विवेकानंद यांना आदर्श मानत राहिलेत. त्यामुळे नरेंद्र मोदी यांचं विवेकानंदांशी असलेलं नातं समजून घ्यावं लागणार. नरेंद्र मोदी तरुण असताना स्वामी विवेकानंद यांनी स्थापन केलेल्या रामकृष्ण मिशनचे सदस्य होते. 1966 मध्ये मोदींनी गुजरातमधील राजकोट येथील रामकृष्ण मिशन आश्रमात स्वामी विवेकानंदांच्या प्रमाणेच संन्यास घेण्याचे ठरवले होते. पण रामकृष्ण मिशनचे तत्कालीन प्रमुख स्वामी आत्मस्थानंद यांनी मोदींना समजावलं की संन्यास घेण्याऐवजी मोदींनी समाजात जाऊन काम करावं, समाजाची सेवा करावी आणि आपले जीवन संन्यासी म्हणून जगण्याचा विचार करू नये. त्यानंतर मोदी राजकारणात आले. या ठिकाणाचं आणि महाराष्ट्राचं काय कनेक्शन आहे? या कनेक्शन मध्ये एक महत्त्वाचं नाव येतं ते मराठमोळ्या एकनाथ रानडे यांचं. एकनाथ रानडे हे संघ प्रसारक होते. 1956 ते 1962 दरम्यान रानडेंनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं सरचिटणीस म्हणून काम पाहिलं. त्यांच्यावर विवेकानंद यांच्या शिकवणुकीचा खूप प्रभाव होता. जिथं विवेकानंद यांनी 1892 मध्ये 3 दिवस ध्यान केलं त्याच ठिकाणी विवेकानंदांच्या सन्मानार्थ खडकाच्या ठिकाणी एक स्मारक बांधण्याची कल्पना मांडली. संघ प्रमुख गोळवलकर गुरुजींनी या कल्पनेला लागलीच होकार दिला. त्यांनी विवेकानंद रॉक मेमोरियल समिती नेमली. रानडे हे या समितीचे संघटक सचिव होते. स्मारकासाठी पाठबळ निर्माण करण्यासाठी आणि नंतर निधी उभारण्यासाठी देशभरात विविध समिती शाखा स्थापन करण्यात आल्या. त्यावेळी केंद्रात हुमायून कबीर हे शिक्षण आणि सांस्कृतिक मंत्री होते. सुरुवातीला त्यांनी या कल्पनेला नकारात्मक प्रतिसाद दिला. मग रानडेंनी जवळपास 300 लोकसभा खासदारांचा पाठिंबा मिळवला. या बळावर शेवटी रानडेंनी तत्कालीन इंदिरा गांधींसमोर हा प्रस्ताव मांडला आणि इंदिरा गांधींनीही यासाठी मंजुरी दिली. सरकारकडून परवानगी घेतल्यानंतर रानडेंनी RSSच्या विरोधात असलेल्या संघटना संस्थांना देखील मनवलं. रानडे यांनी देशभरातील देणगीदारांकडून प्रकल्पाच्या बांधकामासाठी निधी उभारण्यासाठी संघाच्या स्वयंसेवकांना कामाला लावलं. केंद्रातील तत्कालीन काँग्रेस सरकारने आणि तामिळनाडू सरकारने 12.5 दशलक्ष निधी दिला. अखेर हे मेमोरियल 1970 मध्ये पूर्ण झालं आणि 2 सप्टेंबर 1970 रोजी राष्ट्रपती व्ही. व्ही. गिरी यांच्या हस्ते या मेमोरियलचं उद्घाटन करण्यात आलं.
असो, आता थोडा राजकीय अँगलही पाहायला हवा, कारण मोदींनी ध्यान करण्यासाठी कन्याकुमारीच का निवडलं या मागचं राजकारण काय असू शकतं? यामागे आहे साऊथ कनेक्शन. यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या मोसमात पंतप्रधान मोदी सक्रियपणे दक्षिणेत प्रचार करत दिसले. दक्षिणेकडे भाजप कमजोर असल्यामुळे या भागात भाजप वाढीसाठी मोदींनी प्रयत्न केले. केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक या 5 दक्षिणेकडील राज्यांमध्ये पंतप्रधान मोदींनी तब्बल 35 सभा घेतल्या. यामध्ये कर्नाटक आणि तेलंगणामधील प्रत्येकी 11 आणि तामिळनाडूमधील 7 सभांचा समावेश आहे. या दक्षिणेकडील 5 राज्यांमध्ये लोकसभेच्या 543 जागांपैकी 131 जागा आहेत. एकट्या तामिळनाडूमध्ये संसदेच्या 39 जागा आहेत. त्यात आता योगायोग म्हणजे पंतप्रधान मोदी ध्यानधारणा करत आपला निवडणूक प्रचार संपवत आहेत. त्याच कन्याकुमारीत 16 मार्च पासून लोकसभा निवडणुकीसाठी मॅरेथॉन प्रचाराची सुरुवात केली. विशेष म्हणजे राहुल गांधींनी आपली भारत जोडोची यात्रा कन्याकुमारीपासूनच सुरू केली होती. त्याला उत्तर म्हणून ही जागा निवडण्याचं विरोधकांकडून बोललं जातंय. असो, बरीच राजकीय टीका टिप्पण्यांमध्ये मोदींची तिकडे ध्यानधारणा सुरू आहे. या प्रकारांबद्दल तुम्हाला काय वाटतं? मोदी ध्यानाला बसले त्यामागे पॉलिटिकल स्टंट असू शकतो का? हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्तीला आत्ताच सबस्क्राईब करा.